कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणि शासकीय योजनांची माहिती थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी नायगाव तालुका कृषी विभागाच्या वतीने जिल्हा मासिक चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकाने तालुक्यातील विविध गावांतील शेती शिवारांना भेटी देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी प्रगतशील शेतकरी माधवराव चव्हाण आणि देगाव येथील टोमॅटो उत्पादक दत्ताराम मोरे यांच्या बांधावरती भेट देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली.
मासिक चर्चासत्राच्या अनुषंगाने नायगाव तालुक्यामध्ये चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. तर आपण तालुक्यातील सर्व कृषी विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व अधिकारी येथे जमलेले आहेत. आज नायगाव तालुक्यातील माधव व्यंकटराव चव्हाण यांच्या शेतावर आपण येथे जमलेलो आहोत. मासिक चर्चासत्राच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या शेतांना भेटी देतो. तसंच माधवराव व्यंकटराव चव्हाण यांच्या शेतावर आपण आंबा लागवड जी केलेली आहे, आंबा जवळपास दोन वर्षाची बाग आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतून त्यांनी ही बाग अशी केशर आंब्याची बाग लावलेली आहे. तर चर्चासत्राचा भाग म्हणून आपण आज इथं भेट दिलेली आहे. प्रत्येक महिन्याला महिन्यातून एका तालुक्यामध्ये एक दिवसात चर्चासत्र असतं आपलं. असं रोटेशनमध्ये आपलं नायगाव तालुका आहे. या महिन्यामध्ये मार्फत फळबाग लागवड करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत जेवढे गावं आहेत त्या गावामध्ये सुद्धा आपल्याला फळबाग लागवड करता येईल. तसेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून सुद्धा शेतकऱ्यांना फळबाग लागवड करता येईल. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सुद्धा फळबाग लागवड करता येईल. ती शेतकऱ्यांना आहेत कार्यरत.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.